इकडे ये, कोण आलं बघ. बघ की कोण आहे. दार ढकल, दार ढकल की उघडं ठेवलंय. नाही कोण? मला तर पप्पा आले का दिसला. दार लाव ना. आता तिथं काय हाय ना उघडा.
हं? काय तुला खावा आणले ना? हं? काय ना काय काय
कसली पाहिलं?
हं?
कसली पायल आणली?
तिथे फाटली मी काल.
हा, कामात आणली का?
शंभर रुपये.
कुठं आणली?
काय जरा काही आणलं तुला. अरे हो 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 हो
हो.
हो की बघ ना.
जाम आणला, जाम आणलं का? काय आणले दाखव. हा, दाखव यांना. इकडे ये उजेडात, इथे ये उजेडात.
हं? काय दिलं?
काय आणले? काय आणला? चांगले पप्पा खाव आणले की चांगले पप्पा.
लक्षात मम्मीला दे.
काय आणले दाखव की. को को इकडे दाखव की. कवा संपायचा?
एक किलो का?
लय मोठा आणलाय.
कशाला पाहिजे तुला फोन? हं? थांब ना, धरू दे ना नीट.
दरी ठेव फाईल.
चांगलं आहे.
चांगली शंभर रुपयाची फाईल.
कशाही नाही त्याला अशी.
हम्म.
कप्पा आहेत बारा ठेवायला अडकवायला पेपर.
हम्म.
कुठे आहेत कागदपत्र तिथे?
घेतला का मोबाईल घेतला?
ते सर्टिफिकेट हे यात ठेव, कळलं का? आणि ते सर्टिफिकेट आहे की नाही, इकडून एक घालायचं, दोन इकडून घालायचे, इकडून उलटी. एका ह्याच्यात दोन दोन बसले, बारा दोन चोवीस बसले.
बोला.
तिथं बी आहे कप्पा हो.
बघ कशी फिरवती बघ.
कोपरा ठेवायला बी आहे.
कशी फिरवते ती बाळ. तुला येतं का फिरवाय?
एक दोन तीन चार कप्पे आहेत.
तुला नुसतं रडायला येतं सारखं. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
जा ना. हम्म. नेमका स्वस्त नाही. शंभर रुपये.
काय ऑफर लागली असेल.
काय रे? टी शर्ट होत नाही का?
बोलते का नाही कोण? या पटपट. चला बाय.